दोन दोन रुपये पोरांसाठी येणार जाणार पाहुणा पैसे कोण पाहिजे. करी का बारकाई? करी का? ज्या पोरासाठी एवढी बारकाईने जीवन जगतात, मी असं म्हणत नाही, बारकाई करू नका असं म्हणत नाही, पण फक्त उदाहरण म्हणून सांगतो. आपल्या बाबांना आपल्यासाठी करून ठेवलं, आपल्याला आपल्या लेकरासाठी करून ठेवायचे. इथं इथं पण कोणासाठी करावं हे पण महत्वाचं आहे ना. ज्या पोरासाठी आवडती वस्तू दिसल्याच्या नंतर ती घेत नाही आपण. का? हे 100 रुपये आले तर माझ्या पोराला काम येते, हे 200 रुपये आले तर माझ्या पोराला काम येते. असं करून करून तुम्ही 50 लाख जमा, 1 करोड जमा आणि करोड रुपयांना बंगला बांधला. कोणासाठी? पोऱ्यासाठी. 1 करोड रुपयांना बंगला बांधला. पण समजा छोटा मोठा आजार होता, टीबी सारखा, कॅन्सर सारखा, कोणती तरी बिमारी होऊ द्या, घरमा सुनबाई बी नाही शे, पोरे बी नाही शे आणि नाते बी नाही शे, तुम्ही स्वतःच माटले काढले माटले हात लावला तर तुम्हाला पोटना पोऱ्यान देखील येऊ. आणि आपले आजार जर राहिले ना, त्या पोऱ्यासाठी जतन करत ना, तोच पोऱ्या 100 रुपयांना माटले सुद्धा हात लावू देत नाही. कमाई पुन्हा करतात. करायचं कोणासाठी? करायचं कोणासाठी? बाकी ना कुठे म्हणतात, आई इथलं पण तुम्ही सांगतो, तुम्ही 70 70 येतो. मग आपण म्हणून बरं समोर थोडी राहत. तेरा समाज माहिती मी उठतच नाही तर बाबा बाबा इथलं प्रेम लोक माहिती खूप प्रेम लोक चांगला पाहिजे. खरंच खरं शपथ सांगतो, विरोध नाही, सत्याचं सांगतो. सर्वांनी एवढं भरभरून प्रेम दिलं तर 10 मिनिटातच मार. लोक चांगले, पण गाव किती का सुशिक्षित राहिला, इथं का गावाला सुविधा कर टाकत नाही, पण कोणता तरी एक कोपरा गावनी गटार नाही पडत. गाव किती का चांगलं राहील, खेडा पडणार एक दोन असं काय म्हणते तुम्हाला? बरोबर आहे ना बाबा? मी सांगितलं खरं आहे ना? गावकीचा का भारी राहिला, एक दोन किडा पाडणार ना सर. हा, गावकडे गटार शहर, गटाराशिवाय गाव नाही. विठ्ठल विठ्ठल. हा, गावकडे गटार नाही, इथं श्रीमंत लाभ नाही. समजा आता तुम्ही बाबासनी आधी बाबासनी आधी 100 वर्ष सर्व तुम्ही सांगा पण आवड नाही का? सावधान असेल सर्वांनी आवड नाही, एक दोन ते किडा पाडणार नाही का? रोज तिरी होई ना थांबलो बायो मग तुम्ही सांगा, जीवन जगत असताना जेव्हा चांगलं कार्य करायला निघतो ना, तेव्हा गेले वाढणारे महाराज याला कोणता विचार करणे नाही. याचा विचार करून जर जगलो तर आमचं नाही. ज्यांचा अधिकार आहे त्यांना दिला पाहिजे. बाबांची शताब्दी तुम्ही साजरा करतात, मला वाटतं बापाची पुण्यतिथी साजरा करणं सोपं आहे महाराज, पण संतांची किंवा जन्मोत्सव साजरा करणं पुण्याचा साठा आहे. पुण्याचा साठा. कारण संत फक्त ती काही माणसे सारखा होतात, पण त्या माणसे संत जगामध्ये माणसासारखी हा, त्या ती खाली तिथे पण त्या खरोखर तुकोबारायांना जर म्हणलं, म्हणे रामेश्वर भटपतीचा तुका विष्णू नाही. संत जर दिसायला साधारण तिथं दिसत असतील तर ते भगवंताचंच रूप आहे. काही काही धर्मातील लोक जे धर्माच्यासाठी काम करून गेले, बाबांचा परिचय मला बाबांचे जे गादीवर विराजमान आहेत ते बाबा महंत बाबा मला बोलले. बाबाजींचं तत्व असं होतं की बाबाजी कधी कोणाचा द्वेष करायची नाही, कधी कोणाला वाईट बोललेले नाही, कधी कोणाबद्दल टिंगल केली नाही, कधी कोणाबद्दल टवळटवळ केली नाही. फक्त भगवंताशी नातं जोडून घेणं आणि स्वतःच जोडलेलं होतं. हे बाबांचा परिचय. आणि हे संत कधी कोणाची टिंगल टवाळकी निंदा करत नाही. बरोबर आहे की? निंदा कोणीच करत नाही. आपण सांगत आपला धर्मासारखा पवित्र धर्म कोणताच नाही. पण तुम्हाला प्रत्येक साडे सांगत, एखादा मुसलमाननी मौलानानी बदनामी केली असं कोणी ऐकेल का? एखादा मुसलमाननी मौलानानी बदनामी केली असं ऐकेल का? नाही. मग जर महाराजनी टीका टिप्पणी करतच होती, कोण राहत? हा, आपण बाकीना इथं पाहिलेत ना, महाराज लोकांनी टीका केली तर निंदा केली तर काही काही शब्दांना इतका तोच होत येतो, गंध गंध बोलले तर. आणि आपण मित्रांना उभा राहणार का म्हणून सांगतो आपण काय नाही कोणत्या तोंडवरच ऐका की तू तोंडवर ऐकत नाही मध्ये तू झेडाला तू तोंडवर ऐकत नाही तर पुन्हा मध्ये तू खरा आहे. पण आमच्यासारखा विचारवंत लोक असा विचार करतस प्रोडक्ट चरित्र खराब आहे, कंपनी किती बोगस होईल. हे कार्यक्रम करायला अजिबात लाज ठेवायची नाही, लोकांच्या नादी लागले नाही. जाता जाता तरुणांना नियोजन सगळ्या तरुणांचं आहे. कारण माझा आल्याच्या नंतर त्यांनी सगळ्यांनी विचाराने सत्कार केलेला आहे. म्हणून मला लक्षात येऊन गेलेले सगळे तरुण आहे आणि तरुणांची धर्माला गरज आहे. आणि त्या तरुणांची सरकारी करत असतील तर म्हणजे मी तुम्हाला धन्यता देणारच नाही, तुम्हाला धन्यता देतच नाही. मी धन्यता त्यांना देईन त्या मायबापांनी तुम्हाला जन्माला घातलं. कारण आमच्या संत वा. गोड प्रमाण घेतलं आमच्या बाबांनी. आपुलिया हिता जोडसे लागता, धन्य माता पिता तयाचे. जे पोरं धर्माला जातात, धर्माचं कार्य करतात, त्यांना धन्यता देत नाही आमचे संत, त्यांच्या मायबापाला धन्यता देतात. कारण का? शुद्ध बीजा पोटी फळ. मायबापांची जी पवित्रता, पारमार्थिक पोरं जन्माला येतात. बरोबर आहे की? मग आता आपले सांगायला गरज नाही, कंपनी चांगली. शुद्ध बीजा पोटी फळे. आणि जर आपले दुसरा का दोष काढानी सवय थोडी काही समजी कंपनी फॉल्ट आहे. विचारलं, विचारलं. आपण नंतर सोडतोय, पण पहिला संदेश माझा असेल, जीवन जगत असताना लोकांच्या नादी लागणे नाही. लोक तुमले चांगला म्हणतात, ते तुम्ही चांगलं करा का वाईट करा, दादाश्री, जास्त तुमले वाईट म्हणणं ते वाईटच म्हणणार शकतात. बरोबर आहे की? जास्त तुमले वाईट म्हणणं तर वाईटच म्हणते. जास्त चालत नाही त्यासने करता देव जरी बनी गया तरी त्या मान्य करावं. हे तुमच्यावर प्रेम करणारे आहेत. तुम्ही चुकला तरी सुद्धा चूक पोटात राहतील, हे आपलेपणाचे लक्षण. मग काही काही लोक आपले ना मागे पाहण्यासाठी आपली निंदा करतील, आपली बदनामी करतील. ती काही आमचे संत सांगतात नाही का? आप तो गैरों की बात करते हैं, हमने तो अपने भी आजमाए हैं.